नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त लाखांदूर येथे वृक्षारोपण व फळ वाटपाचा उपक्रम. शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त लाखांदूर येथे सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यानिमित्त तहसील कार्यालय लाखांदूर समोर वृक्षारोपण करण्यात आले. तसेच ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह वैद्यकीय अधिकारी आणि स्थानिक नागरिकांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमास ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दत्तात्रय ठाकरे, शिवसेना तालुका प्रमुख विनोद ढोरे, तालुका संघटक विनायक सरोटे, युवा सेना तालुका प्रमुख मनोज ठवरे, उपतालुका प्रमुख हनुमान शेंडे, शहर प्रमुख तुळसीदास मेश्राम, उपशहर प्रमुख प्रभू बगमारे व रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमांमुळे लोकांमध्ये पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण झाली असून रुग्णांसाठीही एक दिलासादायक अनुभव ठरला. उपस्थितांनी उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देत त्यांच्या दीर्घायुष्याची कामना केली.